श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या ठिकाणी रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
सर्वांचा आजचा दिवस मंगलमय गेलेला असेल, कारण की उद्या मकर संक्रांत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. सर्वांनी काळजी घ्या. राजेश दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. धन्यवाद राजेश दादा, धन्यवाद. राजेश दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे सी एन रेकेट्स डन सपोर्ट. धन्यवाद, धन्यवाद. तुम्हालाही मी सपोर्ट करेल. माझ्या लाय माझ्या व्हिडिओ खाली एक कमेंट करा. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट करत असताना राजेश दादा धन्यवाद. राजेश दादांचंही चॅनल आहे. श्रीन श्रीन यांना विनंती आहे की राजेश दादा, आर के दादांचाही चॅनल आहे, त्यांनाही सपोर्ट करा. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. यूट्यूब म्हणजे आपला एक छान परिवार आहे. उद्या मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले असताना या ठिकाणी मी लाईव्ह घेतलेले आहे. मी लाईव्ह एवढ्या लेट घेत नाही, परंतु मी मुद्दाम लाईव्ह लेट घेतलेले आहे, कारण की सर्वांच्या लाईव्ह एकदम चालू असतात. श्री स्वामी समर्थ. राजेश दादा, श्रीन दादा धन्यवाद. मला मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेल. माझ्या व्हिडिओ खाली एक कमेंट करा. येग येग विठाबाई माझ्या पंढरीच्या आई, होय होय वारकरी ही पाहे पंढरी. सर्वांना मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा, कारण की आपण यूट्यूबद्वारे संपूर्ण महाराष्ट्र फिरत असतो. सर्व ताईदादांना लाईक सपोर्ट करत असतो. सर्व ताईदादांना एकमेकांनी सपोर्ट करा. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजेश दादा जेवण झालं का? कमेंटमध्ये सांगा. राजेश दादा आहे की गेलेत? राजेश दादांचाही चॅनल आहे. त्यांचे व्हिडिओ अप्रतिम असतात. त्यांचं वय जास्त असलं तरी त्यांची ॲक्टिंग अतिशय छान आहे. राजेश दादा तुम्हाला माझा सलाम आहे. खरोखर तुमचे व्हिडिओ छान असतात, कारण की माझे सर्व व्हिडिओ शेतीवर असतात. माझे व्हिडिओ सर्वांनी पहा. आवडले तर नक्की लाईक करा, नाही आवडले तर लाईक करू नका, परंतु कमेंट करा. मला अभिमान वाटेल की यूट्यूबद्वारे आपण या भरपूर माणसे कमवलेली आहे. यूट्यूब म्हणजे आपला एक छान परिवार आहे. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करीत राहा. थंडीचं प्रमाण दोन तीन दिवस झाले कमी आहे, कारण की आभाळ आहे.
आभाळ नसल्यावर थंडीचं प्रमाण जास्त आहे. तरी सर्वांना विनंती आहे, आपापली काळजी घ्या. थंडीचं प्रमाण जास्त आहे. मी वारंवार सांगत असतो, कारण की आमच्या इकडं पाण्याचं प्रमाण जास्त आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळं आमच्या इकडं भरपूर थंडी आहे. तुम्हाला विशेष म्हणजे सांगायचं तर आमचा हा डोंगराळ भाग आहे. तुम्ही ऐकून असाल, महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर, महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर हे आमच्या तालुक्यामध्ये आहे आणि ते आम्हाला फक्त वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर कळसुबाईचं शिखर आहे. त्याचप्रमाणे भंडारदरा धरण आहे. आमच्या इकडं पर्यटक लांबून लांबून येत असतात. मुंबई, पुणा, नाशिक या ठिकाणावरून पर्यटक मोठ्या संख्येने कळसुबाईला येत असतात. असं हे आमचं पर्यटन स्थळ आहे. कळसुबाईचं शिखर हे सर्वांना माहीत असेल. कळसुबाईचं प्रथम नाव घेतलं जातं. महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर म्हणजे ते आमच्या तालुक्यात वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर आहे. श्री स्वामी समर्थ. भरपूर जण लाईव्ह पाहत असतात. अशीच एकमेकांची लाईव्ह पाहत राहा, कारण की पाहिलं तरी व्ह्यू वाढत असतात. लाईव्ह पाहणाऱ्यांचंही मनपूर्वक स्वागत, लाख लाख धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. दोन जण आहेत, विनंती आहे कमेंट करा. राजेश दादा आहेत की गेले? स्क्रीन दादा तुम्ही असेल तर कमेंट करा. जेवण झालं का नाही कमेंटमध्ये सांगा, कारण की मी भरपूर ताई दादांची लाईव्ह पाहत असतो. प्रत्येक ताई दादांच्या लाईव्हमध्ये उंच उंच छान इमारती असतात. सर्वांचीच लाईव्ह छान असते, कारण की कोणालाही नाव ठेवण्यात मजा नाही. सर्वांच्याही लाईव्ह छान असतात. बाई ते पेन ते औषध मग हां अर्धी पुडी पे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आईला या ठिकाणी वातावरण धड नाही, त्यामुळं सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण म्हणतो आबाळ आहे, परंतु आबाळाने सुद्धा देखील वातावरणावर परिणाम होत चाललेला आहे. शेतकरी राजा सुकवलेला आहे, कांद्याला मार बसत आहे, फवारण्याही देखील चालू आहे. या ठिकाणी तीन जण लाईव्हवर आहेत, परंतु कमेंट करत नाहीत. भरपूर जण लाईव्हवर असतात, कमेंट करत नाही. कमेंट करा, कारण की वाटेल की खरंच आपण या यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना भरपूर माणसे कमवली. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. आपली एक फॅमिलीच आहे असं समजून एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करीत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि मी लईत लई पंधरा ते सोळाच मिनटं लाईव्ह घेत असतो. मी जास्त वेळ कधीही लाईव्ह घेत नाही.
कारण की कितीही वेळ लाईव्ह घेतली तरी जेवढा सपोर्ट करणारे असतात तेवढे सपोर्ट करत असतात. आता कमीत कमी मी साडेतीनशे ते तीनशे जणांना सबस्क्रायबर केलेला आहे आणि माझे एकशे साठ का एक एकशे एकोणसाठ सबस्क्रायबर झालेले आहे. राग मानायचा नसतो, आपण एकमेकांना सपोर्ट करत राहायचा असतो. आणि सर्व ताईंना कामं असतात की नसतात हे काही कोणाला माहीत नसतं, परंतु काही ताईंना भरपूर फालतू कमेंट येत असतात. दादांना आल्या तर काही वाटत नाही, परंतु काही ताई आपल्या लहान मुलांना सांभाळ करून लाईव्ह घेत असतात. प्रत्येकाला प्रत्येक ताईंना भरपूर काम असतं. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत भरपूर काम असतं. त्यामुळे सर्व दादांना विनंती आहे, ताईंना विनंती आहे, कमेंट करत असताना विचार करून कमेंट करा, छान छान कमेंट करा. कोणाची मने दुखवतील अशी कमेंट करू नका, कारण की फालतू कमेंट करून यूट्यूबमध्ये काहीही फायदा नाही. लक्षात ठेवा, छान छान कमेंट करा, एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. आपल्याला नाही सबस्क्रायबर वाढले तरी चालतील, परंतु कमेंट करत असताना विचार करून कमेंट करा. भरपूर ताईंची मी लाईव्ह पाहत असतो. काही ताई आपल्या लहान मुलांना घेऊन बसतात, कारण की त्यांचा सांभाळ करून त्यांना लाईव्ह घ्यायचे असतात. आणि काही ताई तर स्वयंपाक करता करता लाईव्ह घेत असतात, चपात्या करत असताना लाईव्ह घेत असतात, काही कालवण बनवताना लाईव्ह घेत असतात. कारण की कष्ट करून लाईव्ह घेणं एवढं सोपं नाही. आणि त्यातल्या त्यात एखादा दादा येणार आणि फालतू कमेंट करणार, त्यात काहीच फायदा नाही. लक्षात ठेवा, सर्व दादांना विनंती आहे, फालतू कमेंट करणाऱ्यांना मी सांगत आहे, फालतू कमेंट करून काहीही फायदा नाही. छान छान कमेंट करा. आणि यूट्यूबमध्ये तुमचा चॅनल नसेल तर चॅनल खोला, तुम्हालाही सपोर्ट करणारे भरपूर जण असतात. लक्षात ठेवा, यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. मी ग्रामीण भागामध्ये राहतो, कारण की मी वारंवार सांगत असतो लाईव्हमध्ये, माझं गाव श्री क्षेत्र आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आम्हाला फक्त आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आळेफाटा आहे. मी वारंवार आळेफाट्याचं नाव सांगत असतो, कारण की मी ग्रामीण भागामध्ये कळसुबाईचं शिखर आम्हाला जवळ आहे. या ठिकाणी आमच्या गावच्या चारही बाजूने उंच उंच असे सुंदर डोंगर आहेत. आमचं हे गाव डोंगरांनी वेढलेलं गाव आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, सपोर्ट करताना आला तर छान छान कमेंट करा. लक्षात ठेवा, यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. आणि भरपूर जण माझे आता लाईव्ह पाहत आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे, लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु कमेंट करा. मला वाटेल की आपण काहीतरी नाव कमवलेलं आहे, यूट्यूब परिवार कमवलेला आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, एक का होईना लाय कमेंट करा.
श्री स्वामी समर्थ. आणि या ठिकाणी तेरा मिनटं बरोबर झालेले आहे. मी फक्त तीन ते चार मिनटं अजून लाईव्ह घेणार आहे, त्यानंतर मी लाईव्ह बंद करणार आहे. कोणी जर लाईव्हवर असेल तर निश्चित कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पाण्यावरी दिवे पेटतील, दुबळ्याला ज्योती मिळतील, जो तो बोलू लागला साई बाबा, ओ साई बाबा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. मकर संक्रांतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. मकर संक्रांत उद्या आहे, म्हणजेच फक्त अर्धा एक एक तास राहिलेला आहे, म्हणजे मकर संक्रांत चालू झालेली आहे. बारा वाजले की वारही बदलतो, तारीखही बदलते. एक जण आहे लाईव्हवर, परंतु कमेंट करत नाही. कमेंट करा, विनंती आहे. मी फक्त आता दोन ते तीन मिनटं लाईव्ह घेणार आहे. भरपूर वेळ झालेला आहे. मी या ठिकाणी लाईव्ह बंद करणार आहे. लाईव्हवर जर कुणी असेल तर निश्चित कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एक जण लाईव्हवर आहे, विनंती आहे कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राजेश दादा आहेत की गेलेत? भरपूर जण लाईव्ह पाहत असतात. लाईव्ह पाहिलीच पाहिजे. एकमेकांची लाईव्ह एकमेकांनी पाहिलीच पाहिजे. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. व्हिडिओ लाईक केलेच पाहिजे. नाही लाईव्हला गेले तर व्हिडिओला कमेंट केलीच पाहिजे. यालाच म्हणतात यूट्यूब फॅमिली. कारण की आपण प्रत्येकाच्या लाईव्हवर जाणं योग्य होत नाही. काहींना कामं असतात, काम करून लाईव्ह घ्यायची असते, तर काहींना व्हिडिओ लाईक करायचे असतात. नाही लाईव्हवर गेलं तर एखादा व्हिडिओ तरी लाईक करीत जा, कमेंट करीत जा. त्यांना अभिमान वाटतो की आपल्याला कोणीतरी सपोर्ट करणार आहे. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. लक्षात ठेवा, एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. आणि मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पंधरा मिनटं झालेले आहे, अजूनही मी दोन मिनटं लाईव्ह घेत आहे. जर कोणी लाईव्हवर असाल तर निश्चित कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना सॉरी. या ठिकाणी भरपूर कमेंट येऊन गेले आणि या ठिकाणी ॲड झालते की काय मला काही कळाना. राजेश दादा म्हणतात कमेंट वाचा. राजेश दादा धन्यवाद, धन्यवाद. आणि अर्चनाताई धन्यवाद. अर्चनाताई लाईव्हवर आहात का? राजू भाऊ नमस्कार हो तुम्हाला. धन्यवाद अर्चनाताई, वेळेत वेळ काढून लाईव्हवर आलात. भरपूर वेळ झालेली आहे. सर्वांना शुभरात्री, काळजी घ्या. आणि अकराच्या पुढं लाईव्ह घेणं योग्य नाही, परंतु मी अकराला घेतली, मुद्दाम घेतली, कारण की प्रत्येकाच्या लाईव्ह चालू असतात, त्यामुळे मी घेतली. सॉरी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि लाईक डन देखील केलेलं आहे अर्चनाताईंनी. धन्यवाद अर्चनाताई. अर्चनाताई जेवण झालं का?
अर्चनाताई असतील मला तरी वाटतंय की राजेश दादा आहे. कमेंट करा, आता मला कमेंट दिसतील, कारण की कमेंट मला दिसल्याच नाही हो, मी बोलत राहिलो. भरपूर कमेंट येऊन गेल्या. हायटेक लावा दादा, हायटेक लावा, hi tech hi tech hi tech. Shri Swami Samarth. धन्यवाद. आणि मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. सर्वांना सॉरी, मला कमेंटच दिसलेल्या नाही, सॉरी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. एक जण आहे, कमेंट करा बरं, मला कमेंट दिसते का नाही तरी कळेल. एक जण लाईव्हवर आहे, एक तरी कमेंट करा, मला कळेल की कमेंट होतात की नाही. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कुणी असेल तर विनंती आहे कमेंट करा. चला मी लाईव्ह बंद, कमेंट करा, कोणतरी आहे, दोन जण आहेत. विनंती आहे, मला कमेंट दिसल्या नाही, सॉरी. पाहूया आता कमेंट दिसतात की काय नाही. कमेंट करा जर कोणी असेल तर लवकर. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. या ठिकाणी मी लाईव्ह बंद करणार आहे. विनंती आहे एक तरी कमेंट करा, म्हणजे मला समजेल की लाईव्हमध्ये या ठिकाणी नक्की कमेंट मला दिसतात की नाही. कमेंट ॲड होतात रे, काय झालं राजाराम, राजाराम बापू थांबा, काहीतरी प्रॉब्लेम झाल्यासारखं वाटतंय.